नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरुपदाचा प्रभारी कारभार पुन्हा डॉक्टर बोकारेकडे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या प्रभारी कुलगुरुपदाचा भार पुन्हा एकदा गोंडवाना युनिव्हर्सिटीचे कुलगुरू म्हणून डॉक्टर प्रशांत बोकारे यांच्या खांद्यावर टाकण्यात आलेला आहे. डॉक्टर सुभाष चौधरी यांना राज्यपालांनी पुन्हा एकदा निलंबित केल्यामुळे डॉक्टर बोकारे यांच्याकडे दुसऱ्यांदा ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यांनी शुक्रवारी आपला कार्यभार स्वीकारला. कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यांच्याविरुद्ध असलेल्या तक्रारी लक्षात घेऊन राज्य सरकारने अभिजित बाविस्कर समितीने नेमलेली. या समितीने चौकशीअंती विविध गैरव्यवहाराप्रकरणी डॉक्टर चौधरी यांच्यावर ताशेरे ओढले होते. त्यानुसार डॉक्टर चौधरी यांना पहिल्यांदा निलंबित करण्यात आले होते. मात्र निलंबन करताना योग्य कायदेशीर प्रक्रियेचे पालन न झाल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. न्यायालयाने डॉक्टर चौधरी यांच्या निलंबनाचा आदेश रद्द केला होता. त्यामुळे डॉक्टर चौधरी यांनी 11 एप्रिलला पुन्हा कुलगुरुपदाचा कार्यभार स्वीकारला. दरम्यान उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे उपसचिव अशोक मांडे यांच्या समितीमार्फत राज्य शासनाने पुन्हा चौकशी केली. ही चौकशी पूर्ण झाल्यानंतर राज्यपालांनी डॉक्टर चौधरी यांना स्पष्टीकरण देण्यासाठी कार्यालयात उपस्थित राहण्याबाबत नोटीस काढली होती. डॉक्टर चौधरी यांनी पुन्हा एकदा चौकशी प्रक्रियेला आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयात दाखल केली. यावेळी न्यायालयाने डॉक्टर चौधरी यांच्या चौकशीवर अंतरिम स्थगिती देण्यास नकार दिला. परिणामतः डॉक्टर चौधरी यांना 26 जूनला चौकशीपोटी राज्यपाल कार्यालयात बोलविण्यात आले. डॉक्टर चौधरी यांनी प्रत्यक्ष उपस्थित न राहता लेखी उत्तर सादर केले. त्या उत्तराने समाधान न झाल्यामुळे राज्यपालांनी डॉक्टर सुभाष चौधरी यांना राजीनामा देण्यास सांगितले. डॉक्टर चौधरी यांनी 2 दिवसाची वैद्यकीय रजा मागवून घेतली. तसेच राजीनामा देण्यास नकार दिल्यामुळे गुरुवारी राज्यपालांनी त्यांना दुसऱ्यांदा निलंबित केले. या निलंबनानंतर डॉक्टर प्रशांत बोकारे यांना राज्यपाल कार्यालयाकडून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू म्हणून पदाचे सूत्र सांभाळण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार शुक्रवारी त्यांनी पदभार स्वीकारला. यावेळी कुलसचिव डॉक्टर राजू हिवसे, परीक्षा व मूल्यमापन मंडळ संचालक डॉक्टर प्रफुल्ल साबळे, वित्त व लेखा अधिकारी हरीश मालीवार, उपकुलसचिव संजय बाहेकर, प्रदीप बिनीवाले, गणेश कुमकुमवार यांच्यासह अन्य यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.